आज वसईमध्ये अक्षय शक्ती ह्या किरण मॅडम आणि नारायण सर ह्यांच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांना पुढे येण्यासाठी, महिलांना स्वयं रोजगार करण्यासाठी आणि महिलांना आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहता यावं ह्यासाठी अलग अलग प्रकल्पाची, अलग अलग अ, समाज उपयोगी कामाची येथे त्यांना ट्रेनिंग दिली जाते. आज त्याबद्दल बोलण्यासाठी आपल्या सोबत अ, नारायण सर आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. अ, नारायण सर, नमस्कार.
नमस्कार.
अ, आप अ, इस बारे में क्या बोलेंगे?
अक्षय शक्ति एक संस्था है जो हमने पंद्रह साल पहले शुरू किए थे. उसमें काफ़ी बहुत सारे प्रोग्राम्स हैं, जैसे अक्षय विद्या, अक्षय आरोग्य, अक्षय आहार. अक्षय धागा एक हमारा फ्लैगशिप प्रोग्राम है, जहाँ पर हम महिलाओं को सक्षमीकरण और उनको बहुत सारे ट्रेनिंग देने का, क्योंकि स्किल ये एक ऐसी चीज़ है जिससे महिलाएं अपने पैर पे खड़े रह सकती है. हमने देखा काफ़ी महिलाएं अपने घर पर दस बाय दस, आठ बाय आठ के अंदर ही रुकी हैं, ठहरी हुई हैं. उनमें ताकत है. तो जैसे कि एक बीज को हम लोग प्लास्टिक डब्बे में डालें या घमेले में डालें या ज़मीन पर बोएं, तो ये सब ऐसे बीज हैं जो बहुत बड़े बरगद बरगद के पेड़ बन सकते हैं. तो हम लोग ये शक्ति को और शक्ति देने के लिए अक्षय शक्ति आई है. अक्षय धागा के थ्रू हम लोग टेलरिंग प्रोग्राम, ब्यूटिशियन प्रोग्राम और काफ़ी सारे प्रोग्राम्स कर रहे हैं. और हमारे प्रोजेक्ट डायरेक्टर साहिबा है किरण बड़े मैडम और हमारे सभी टीचर्स यहाँ पर बहुत ताकत देने के लिए, शक्ति देने के लिए हमें वसई में जो जो सपोर्ट मिला है, जो महिलाएं आगे आई हैं और आज के इस मिलन प्रोग्राम में बहुत सारे अलग अलग जगह सफाले से आई हैं, नाला सोपारा से, बहुत जगह से आई हैं. तो हमें बहुत खुशी की बात हो रही है कि ये एक दरिया है, एक अच्छाई का दरिया है, अच्छी सोच का दरिया है, इसको लेकर के हम आगे बढ़ रहे हैं. बहुत बहुत धन्यवाद. Thank you Vasai.
अ, आपल्यासोबत किरण मॅडम देखील आहेत. किरण मॅडम, तुम्ही आता ह्या लोकांना सर्टिफिकेट दिली, ह्यांना ट्रेनिंग दिलं, आता पुढे ह्या लोकांनी कामकाज करण्यासाठी तुम्ही यांना कशा प्रकारे मदत करणार?
Yes, sir. हा, तर सर, त्याच्यासाठीच मी तुम्हाला सांगते, आम्ही हे माझं ध्येय फक्त प्रशिक्षण देणं नाहीये, पण मला अपितु उद्योजिका घडवणं आहे. आणि त्याच प्रमाणे आम्ही आम्ही डॉक्टर नारायण सर आणि आम्ही हे घेऊन चाललोय की लवकरात लवकर ह्या मुलींचे सगळ्यांचे उद्यम आधार सुरू होतील. उद्यम आधार झाल्यानंतर यांचे आम्ही बिझनेसेस सेट करणार आहोत. आमच्या बरोबर डीआयसी ऑफिस, त्याचबरोबर एमसीईडी, खादी ग्रामोद्योग आणि गव्हर्नमेंटचे भरपूर डिपार्टमेंट्स आमच्या बरोबर आहेत की ते ह्या महिलांना पन्नास हजार पासून पन्नास लाखापर्यंत लोन देऊन त्यांना त्यांचा बिझनेस सुरू करण्यासाठी मदत करणार आहे. तो अक्षय धागाचा जो सिलेबस आहे तो फक्त यांना टेलरिंग नाही शिकवत, अपितु प्रोफेशनल लेवलने. जसं की तुम्ही आता बॅग बघितली, आम्ही असे बॅगा बनवतो, आम्ही मोठी ऑर्डर्स घेतो. त्याचप्रमाणे आम्ही जे बनवलेले प्रोडक्ट्स आहेत ते लोकल आणि ग्लोबल दोघी ठिकाणी आम्ही मार्केटिंग करण्यासाठी आम्ही त्यांना पूर्ण प्रेरित करतोय. लवकरच आमचं वर्ल्ड ट्रेड सेंटरला एक एक्झिबिशन आहे आणि लवकरच आम्ही सिंगापूर ट्रेड फेअर पण सुरू करतो आहे. तर आम्ही पूर्ण इंटरनॅशनल लेवलला या मुलांचं एक्झिबिशन, आम्हाला फक्त फिरायला नाही जायचंय, पण मज्जा करून एक मदर आपल्या मुलांच्या एज्युकेशनसाठी कशी सक्षम होईल ताकी ती तिच्या मुलांचं एज्युकेशन घ्यायची पूर्ण जबाबदारी घेईल. आज माझ्याबरोबर ज्या टीचर्स आहेत त्या भरपूर सिंगल मदर्स आहेत, कोणी विडोज आहे, कोणी खूप गरजू आहेत. त्या महिलांना आम्ही टीचर बनवून त्यांना यांच्या कामाला लावलं आणि ते आपल्या स्टोरी बरोबर त्यांचं कला जे आहे त्या महिलांना घडवण्यासाठी, मोटिवेट करण्यासाठी करतोय. आणि आज आपण बघतोय इथे फक्त आम्ही आठ बॅचेसचे सर्टिफिकेट वाटप करतोय आणि आमचे सोळा बॅचेस ऑलरेडी येत आहेत आता वसई विरारमध्ये. आणि त्याचबरोबर आमचा अक्षय धागा जो आहे तो ऑल ओव्हर इंडियामध्ये काम करतो, आर्मी बरोबर काम करतो. आम्ही जसं मानकर सरांनी सांगितलं, आम्ही पोर्ट ब्लेअरला पण जाऊन, नारायण सर आम्ही जाऊन सुरू करून आलेलो आहे. तर आर्मी आर्मीच्या महिला ज्या आहेत, फौजी महिला, त्यांच्याबरोबर आम्ही काम करतो. म्हणजे प्रत्येक महिलाला प्रोफेशनल कोर्स देऊन सक्षम करून तिला उद्योजिका घडवायचं, गव्हर्नमेंटच्या सपोर्टने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने तिची सोसायटीमध्ये एक वेगळी आयडेंटिटी निर्माण करायची, हेच आमचं सगळ्यांचं अक्षय धागाचं ध्येय आहे.
आपल्यासोबत माजी नगरसेविका पुष्पा जाधव मॅडम देखील आहेत, त्या काय सांगतात ते आपण ऐकूया.
अक्षय धागा आणि आपली साई प्रेरणा वसतिस्थळ यांच्या माध्यमातून जे आज महिलांना आपण शिरोमणी सर्टिफिकेट शिरोमणी करत आहोत, खूप छान उपक्रम. आम्ही गेली कित्येक वर्ष किरण बडे मॅडमना पाहतोय की त्यांचं जे हार्डवर्क आहे हे महिलांना एक प्रेरणादायी आहे आणि त्यांच्या माध्यमातून तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला असे गुरु भेटलेत. कारण जसं नारायण सर आहेत, जसे त्यांना ते गुरु भेटले तसे तुम्हाला आपली किरण बडे मॅडम, जसं किरण म्हटलं की प्रकाश आणि बडे म्हणजे प्रगती, तसंच तुम्हाला तसे गुरु भेटले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शन तुम्ही जास्तीत जास्त शिका. कारण हा माध्यम आहे ते सक्षमीकरण आणि सबलीकरण. प्रत्येक महिलांनी काहीतरी सक्षम व्हायला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे. कारण प्रत्येक महिलांच्या अंगी सुप्त गुण आहेत, अशी एक पण महिला नाहीये. महिला जर घर सांभाळते, मुलं सांभाळते तर ती काय करू शकत नाही, तिच्यामध्ये भरपूर ताकद असते. आणि तुमच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी हे प्लॅटफॉर्म आहे. वेगवेगळे कला आहेत ते तुम्ही घ्या, आत्मसात करा आणि सर्टिफिकेट घेऊन ते कपाटात न ठेवता स्वतःच्या पायावर उभे राहा आणि परत अशीच एक किरण बडे तयार व्हा आणि अशा दुसऱ्या महिलांना प्रेरणा द्या. एवढंच आजच्या दिवशी बोलू शकते. Thank you.
अक्षय धागा या संस्थेतर्फे महिलांना जे टेलरिंग शिक्षण दिलेलं आहे टेलरिंगचे, त्यासाठी त्यांनी आज सर्टिफिकेट वाटलेलं आहे महिलांना. तर त्या सर्व महिलांनी आपले चांगले कपडे शिवून आपण उद्योजका बनावे अशा शुभेच्छा मी देते.
आपल्या सोबत बबिता छेडा मॅडम आहेत, ते काय बोलतात ते ऐकूया.
हाँ, नमस्कार. अ, मैं सबसे पहले अक्षय शक्ति के नारायण सर को धन्यवाद देना चाहूंगी, जिन्होंने किरण मैडम के साथ में ज्वाइन किया और किरण मैडम ने हम सबको ढूंढा है. तो किरण मैडम के लिए मैं इतना सर, सर का धन्यवाद हम हमेशा करने ही वाले हैं, क्योंकि उन्होंने हमें इतनी अच्छी अपॉर्चुनिटी लेडीज को दिया है कि हम सर्टिफिकेट्स के बिना हमारा किधर कुछ काम नहीं हो सकता है. तो मैं हमेशा जब भी मैं बोलती हूँ कि सर्टिफिकेट मस्ट है, तो इसलिए आप आइए और कोर्सेज ज्वाइन कीजिए और सर्टिफिकेट लीजिए. और जिसका थ्रू क्या है हमारे किरण मैडम, किरण मैडम ने हमको यहाँ तक लाकर खड़ा किया है करके. और मेरे लिए तो हमेशा वो सपोर्ट सिस्टम रही है, हमेशा मेरे साथ रही है. मेरा प्रेरणा अ, साई प्रेरणा वस्ती स्तर संघ है, जिसके थ्रू आज हम लोग कैमलिन मैडम ने मुझे एडवाइस दिया कि कैमलिन के जो टीचर्स हैं हमारे, तो वो आपको इधर फैब्रिक पेंटिंग आज फ्री में दिखाने वाले साई प्रेरणा और अक्षय धागा के साथ में. और ये अपॉर्चुनिटी में मुझे किरण मैडम ने बोला फोन करके कि बबीता ऐसा है, आपको आके साथ में करना है. मैंने बोला श्योर मैडम, जो बोलेंगे हम वो करेंगे उनके साथ में, क्योंकि वो हमें एक अच्छा रास्ता दिखा रहे हैं और उसके ऊपर चलना हमारा काम है. Thank you so much Kiran madam.
आपल्या सोबत माजी नगरसेविका माया तळेकर मॅडम आहेत, त्या काय सांगतात ते देखील ऐकूया.
आज अ, अक्षय धागा सर्टिफिकेट वाटपाचा हा जो कार्यक्रम आहे, मी याच्यासाठी एवढंच बोलेन, आपण सगळे विज्ञानामध्ये शिकलो आहोत वॉटर सायकल ना, पाण्याचं अ, कसं ते वर जातं वाफ होऊन परत कसं, तशीच ही एक अक्षय धागाचे एक मोठं सर्कल आहे. आणि त्याप्रमाणे ज्याप्रमाणे आकाशात ढग जाऊन जेव्हा त्यांना हवा लागते आणि त्याचं पाण्यात रूपांतर होते आणि पाऊस खाली पडतो, तर आपल्याला हा जो अक्षय धागाचा आपलं जे हे जे सर्कल आहे, इथे आपल्याला महिला सक्षमीकरणाचा पाऊस पाडायचा आहे पूर्ण आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये. त्यासाठी मी नारायण सर व आपल्या किरण माडे मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा देते की तुम्ही असेच पुढे राहा, आम्ही सुद्धा तुमच्या सोबतच आहोत, तुमच्यातलेच आहोत. खूप खूप धन्यवाद.
आ, किरण मॅडमला स- हमेशा सपोर्ट करणारे अ, सुनीता मॅडम देखील आहेत, त्या काय बोलतायत ते आपण ऐकूया.
सबसे पहले मैं आप सब महिलाओं का धन्यवाद करती हूँ कि आप लोगों ने अपने लिए खुद के लिए कदम निकाला, इसलिए सबसे पहले आप लोगों का thank you. और हमारे सभी जजेस का सबका thank you, N S S का thank you, Akshay शक्ति का कि उन्होंने ये प्रोग्राम किया. इसलिए मैं आप सबको शुभकामना देती हूँ, ऐसे आगे बढ़ो और लोगों को लाओ और हम लोग एंजॉय करते करते सीखेंगे. Thank you. Sir sir please आपको
माजी नगरसेवक छोटू आनंद काय बोलतात ते देखील ऐकूया.
शुभेच्छा पहले से नहीं, फोर्टी ईयर्स से मैं मैडम को जान रहा हूँ, क्या थे और आज वो क्या है. तो ये मेरा शुभेच्छा आपके साथ है, नारायण सर के साथ और जितने भी महिला, इन सबके लिए मेरा बेस्ट विशेष है. और आगे बढ़ो, देश का नाम रोशन करो. जय हिंद, जय भारत.
तर आता आपण ऐकलं सर्व महिलांचं आणि आलेले सर्व पाहुण्यांचं एकच म्हणणं आहे की महिलांमध्ये एक वेगळी ताकद आहे. महिला काही करू शकतात, परंतु त्यांना योग्य असं गाईडलाईन्स, योग्य असं मार्गदर्शन मिळालं पाहिजे आणि ते मार्गदर्शन द्यायचं काम नारायण सर, किरण मॅडम आणि त्यांचे संपूर्ण ग्रुप हा महिलांना कसं काही पुढे जायला पाहिजे, कोणत्या शिक्षणामुळे, कोणत्या ट्रेनिंगमुळे आपण आपल्या पायावरती उभं राहू शकतो, ह्यांचं ह्यांनी मार्गदर्शन दिलेलं आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरे सह धनंजय ठाकूर, नमस्कार.
Thank you, thank you.
Bus.